तर सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या आजच्या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे. खरंच चर्चा अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण आजच्या चर्चेमध्ये तुमचे जे प्रश्न आहेत तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. बरेचसे काही प्रश्न आहेत या अगोदर आपल्या विद्यार्थ्यांना पडलेले बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने, तर त्या प्रश्नांची उत्तरं आज आपण देण्याचा एक प्रयत्न करू. यस, ठीक आहे. आवाज येतोय सर्वांचा, सर्वांपर्यंत आवाज माझा पोहोचतोय? ओके, आवाज येतोय सर्वांना? ओके, यस, येत असेल तर बघा मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आजच्या चर्चेमध्ये. तर आपण लवकरच सुरुवात करूयात. तुम्ही मला प्रश्न विचारा जर तुमचे काय असतील तर. तर तत्पूर्वी तुमचे प्रश्न येण्याच्या अगोदर एक महत्त्वाचा प्रश्न काल परवा एका विद्यार्थ्याने आपल्याला विचारला होता एका व्हिडिओमधून, एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये, तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आधी प्रयत्न करूयात. तर प्रश्न त्याचा काय होता की सर इंग्रजीमध्ये पास कसं व्हायचं, इंग्रजीमध्ये कसे आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवता येतील, तर तो एक प्रश्न होता. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असं आहे की इंग्लिशमध्ये जर तुम्हाला पास व्हायचं असेल, म्हणजे प्रश्न असा होता की फक्त पास कसं व्हायचं. बघा, इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये नापास होणं खूप अवघड आहे असं म्हणायला गेलं तर काही हरकत नाही, कारण दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत पास होणं खूप सोपं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला इंटरनल मार्क असतात, वीस मार्क तर आपल्याला शाळेमधून मिळतात, तर त्या वीस पैकी जास्तीत जास्त मार्क आपल्याला इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये शाळेतून मिळत असतात. त्याच्यामुळं तिथे एक तुम्हाला एक चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला दहावीला इंग्रजीत पास व्हायचं असेल तर पहिली गोष्ट चार ते पाच प्रश्नपत्रिका सोडवणं, आणि त्या प्रश्नपत्रिका सोडवताना एक वेगळी स्ट्रॅटर्जी वापरणं. म्हणजे पहिली एक प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यामध्ये लँग्वेज स्टडीचा भाग दहा मार्काला असतो आपल्याला पहिला, तर तो पहिला लँग्वेज स्टडीचा भाग सोडवायचा, मग दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतला लँग्वेज स्टडीचा भाग, मग तिसऱ्या प्रश्नपत्रिकेचा लँग्वेज स्टडीचा भाग, चौथ्या आणि पाचव्या असे पाचही प्रश्नपत्रिकेतले लँग्वेज स्टडीचे भाग सोडवायचे. त्याच्यानंतर मग पॅसेज, पहिल्या प्रश्नपत्रिकेतला पॅसेज, दुसऱ्यातला पॅसेज, तिसऱ्यातला पॅसेज, ते झालं की नंतर ॲप्रिशिएशन सगळ्यांचे करून घ्या. त्या अशा प्रकारे जर तुम्ही प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर तुम्ही आरामात पास व्हाल. ठीक आहे, तर अजून बघूयात आपल्याला कुठल्या कोणाकोणाचे प्रश्न आहे. बघा सा बघा एक त्याच्यानंतर नानासाहेब कोकरेचा प्रश्न आहे की बाबा सायन्समध्ये मार्क तीस प्लस कसे मिळवावे मिळवावे सायन्समध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवावे. बघा मित्रांनो, विज्ञान जो विषय आहे ना तो पाठ करण्याचा आहे, पण पाठांतराबरोबर समजून घेण्याचा आहे. नुसतंच पाठ नाही करायचं, तर कन्सेप्ट जे आहेत आपल्याला त्या आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. नुसतंच जर पाठ करत बसलो तर आपली वाट लागू शकते. म्हणजे पाठांतराबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. जे वाचतोय ते समजून घ्या. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट माझं असं म्हणणं आहे की विज्ञानमध्ये तुम्ही काय करा की धडे वाचा, आणि धडा वाचत असताना त्या धड्यामध्ये, त्या प्रकरणामध्ये जे काही महत्त्वाचे महत्त्वाच्या व्याख्या आहेत, महत्त्वाचे गुणधर्म आहेत, तर या ते सगळे जे आहेत ते आपल्याला नीट करून घेणं गरजेचं आहे. जरा एक मिनिट आपण जरा चेक करू या ठिकाणी, आपलं काहीतरी राहिलेलं आहे, मला असं वाटतंय काहीतरी एखादा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहिला आहे. काय राहिलं बाबा आपलं? ठीक आहे, तर हा वेगळा विषय आहे.
पण ठीक आहे, काय हरकत नाही. हा इथे तर एकंदरीत याच्यामध्ये जर आपण बघितलं तर विज्ञानमध्ये पहिले महत्त्वाची गोष्ट सूत्र, कन्सेप्ट हे जर आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे. मी इथं जरा पहिली गोष्ट इथं वाटलंच तर फळ्यावरती काही महत्त्वाचे मुद्दे लिहितो. बघा, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय विज्ञानमध्ये की पुस्तक वाचणं, बरं का. पुस्तक वाचणं, आपण काय करतो, पुस्तक वाचत नाही, पुस्तक वाचत नाही, पुस्तकातील धडे वाचत नाही. आपण काय करतो, डायरेक्ट आपण काय करतो, एखादं प्रकरण घेतो आणि त्याच्यातल्या स्वाध्यायाच्या प्रश्नांची उत्तर आपण सोडवायला घेतो. पण त्याच्या अगोदर ते पुस्तक वाचायचं. वाचत असताना त्याच्यामध्ये आढळणारे महत्त्वाचे गुणधर्म असतील, महत्त्वाचे गुणधर्म असतील, त्याचबरोबर महत्त्वाच्या व्याख्या असतील, त्या व्याख्यांच्या खाली रेषा मारणं किंवा महत्त्वाचे नियम असतील किंवा महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला जर का आढळले किंवा त्या महत्त्वाच्या मुद्द्यांच्या खाली रेषा मारायचे, जे इम्पॉर्टंट वाटतं त्याच्या खाली रेषा मारा. आणि रेषा मारल्यानंतर जे महत्त्वाचे मुद्दे ज्याच्या खाली तुम्ही रेषा मारल्यात, संपूर्ण धडा वाचल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी एका खालोखाल एक लिहून काढणं. त्याचबरोबर पुस्तकामध्ये ज्या काही आकृत्या आहेत, जे काही तक्ते आहेत ते नीट बघणं, कारण आकृत्यांवर आधारित, तक्त्यांवर आधारित पण प्रश्न आपल्याला विचारले जातात. प्रकरणांचं, धड्यांचं वाचन खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी स्वाध्यायामध्ये असणारे कारणे असतील, सविस्तर उत्तरे असतील, या सगळ्या गोष्टी करणं, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा एक प्रश्न आपण बघूयात. आपण जास्तीत जास्त मुलांचे प्रश्न जे आहेत ते आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा, त्याच्यानंतर विज्ञान पेपरमध्ये एटी प्लस कसे मिळवावे, मी विज्ञानवरती आता जस्ट चर्चा करायची केलेली आहे. बघा, स्टडी करायचा का, म्हणजे स्टडी कसा करायचा. बघा, अभ्यास करत असताना एक लक्षात घ्या मित्रांनो, अभ्यास करत असताना कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं आहे. अभ्यास करत कसा करायचा म्हणजे काय की अभ्यास करत असताना आजूबाजूला तुमच्या वातावरण थोडंसं शांत पाहिजे. अभ्यास करत असताना तुमच्या जवळ खूप मोबाईल वगैरे किंवा इतर काही डिस्ट्रॅक्शनचा जो भाग आहे तो तुम्ही नाही ठेवला पाहिजे. आणि अभ्यास करत असताना मी नेहमी हेच सांगतो की पुस्तक समोर असेल आणि इतर सगळ्या गोष्टी जर समोर असतील तर अभ्यास करत असताना, वाचत असताना समजून घेणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक कन्सेप्ट आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे. जे पाठांतर करताय, समजा काही प्रश्नांची उत्तरं इतिहासाच्या पाठ करत असाल, विज्ञानाच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करत असाल, तर ती प्रश्नांची उत्तरं पाठ करत असताना एक प्रश्न वाचला, त्याचं उत्तर तुम्ही पाठ केलं की लगेच लिहून बघायचं, म्हणजे ते आणखी चांगल्या प्रकारे लक्षात राहतं किंवा बाबा मी वाचलेलं मला लिहिता येतंय का, मी पाठ केलेलं मला लिहिता येतंय का, ते आपल्याला समजणार आहे. त्याच्यामुळं लक्षात घ्या की वाचल्यानंतर लगेच किंवा पाठ केल्यानंतर लगेच ते मुद्दे लिहून काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे की बघा अजून कोणाचे काही प्रश्न असेल तुम्ही नाव पण लिहू शकता. सर्व पाठ केलेले असते परंतु पेपर लिहिताना काहीच आठवत नाही, याचे कारण सांगा सांगा शिवाजी कोरे. बघा मित्रांनो, हा प्रश्न, हा मुद्दा सगळ्यांच्या बाबतीत आहे, माझ्या बाबतीत, तुमच्या बाबतीत, सगळ्यांचा हाच प्रश्न आहे की आपण पाठ करतो, आपण वाचतो, परंतु ते वाचलेलं, ते पाठ केलेलं ऐन परीक्षेच्या वेळेस का लक्षात राहत नाही? अक्षरशः परीक्षेच्या वेळेस आपण ब्लँक होतो. तर या सगळ्या गोष्टी का होतात याची अनेक कारणं आहेत. याच्या पहिलं सगळ्यात इम्पॉर्टंट मित्रांनो कारण आहे आपली भीती. एक तुम्हाला सांगतो, याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की ज्यावेळेस आपण भीतीच थोडासा स्ट्रेस असतो, ज्यावेळेस आपण परीक्षा हॉलमध्ये जातो बोर्डाचे किंवा कुठल्याही, पहिले आपल्याला एक भीती वाटते, पहिले एक दडपण वाटतं. ते दडपण कसलं की बाबा मला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येणार नाही, मला मला पेपर अवघड जाईल, हे दडपण आणि ज्यावेळेस भीती असते ना त्यावेळेस आपल्याला आठवत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही वर्गामध्ये जाल पेपर लिहायला त्यावेळेस मनामध्ये भीती ठेवू नका. कुठलाही प्रश्न आला तरी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी माझ्या परीने लिहू शकतो, हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन परीक्षेला बसायचा आहे. आणि जास्तीत जास्त काय होणार आहे बाबा, कमी मार्क मिळतील किंवा फेल होईल, त्या व्यतिरिक्त बाकी काय होणार नाही का तुम्हाला मोठी फाशीची शिक्षा दिली जाणार नाही नापास झाल्यावरती. आपल्याकडे अनेक परीक्षा असतात किंवा कमी मार्क पडले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, आपण जेवढा अभ्यास केलाय, मी अभ्यास केलेला आहे, मी माझ्या प्रश्नाची उत्तर लिहिणार आहे. हा पहिला मुद्दा. हा झाला परीक्षेला गेल्यानंतर. पण त्याच्या आधी काय, त्याच्या आधी ज्यावेळेस आपण पाठांतर करतो, पाठांतर हा विषय ना त्याच्यामध्ये घोकमपट्टी जी आहे ना ती अजिबात करायची नाही. बघा, ज्यावेळेस आपण पाठ करतो त्यावेळेस वाट लागण्याची शक्यता आहे. आठवत केव्हा नाही, ज्यावेळेस मी नुसतं पाठ केलंय पण समजलेलं नाहीये, मी काय पाठ केलंय ते मला समजलं नाही, बरोबर. मी पाठ केलंय, नुसतं वाक्य पाठ केलेलं आहे, परंतु मला ते वाक्य समजलेलं नाहीये. मी जे वाचतोय, जे पाठ करतोय ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं, समजून घेतलं आणि तुमच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते परीक्षेला आठवणार आहे. परंतु नुसतीच घोटम घोकमपट्टी जर आपण करत राहिलो तर ती घोकमपट्टी केल्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये लक्षात राहणार नाही, तुम्ही विसरू शकताय. म्हणजे उदाहरणार्थ मला तुम्हाला सांगायचं झालं की बाबा समजा तुम्हाला विज्ञानाचा एक प्रश्न आहे, समजा विज्ञानाचा एक प्रश्न आहे किंवा कारणे द्या आपण म्हणतो ना की आपण म्हणतो कशामध्ये की गणात, गणामध्ये असा एक प्रश्न आहे तुम्हाला बरं का, गणात वरून खाली येताना, वरून खाली येताना, वरून खाली येताना अणूचा आकार येताना अणूचा आकार अणूचा आकार आकार वाढत जातो. ओके, वाढत जातो, ठीक आहे, जातो. आता या प्रश्नाचं उत्तर मला पाठ करायचंय. मग या प्रश्नाचं उत्तर पाठ करण्यापेक्षा समजून घ्या. असा प्रश्न असू शकतो की गणामध्ये वर विज्ञानाचा प्रश्न आहे, बरोबर. मग याचं उत्तर कसं लक्षात ठेवायचं, पाठांतराच्या भानगडीत आपल्याला नाही पडायचं. मग याचं उत्तर लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं बघा, सगळ्यात पहिली गोष्ट याचं उत्तर काय बाबा, अणूचा आकार हा अणूच्या त्रिज्येवरून ठरवला जातो आणि अणूची त्रिज्या म्हणजे केंद्र आणि शेवटची कक्षा याच्यातलं अंतर. ओके, आणि गणामधून वरून खाली येत असताना जी काही कक्षा आहे त्या कक्षांची संख्या वाढत जाते आणि कक्षांची संख्या वाढत गेल्यामुळे अणूचा आकार वाढत जातो. मग अशा प्रश्न अशा प्रकारे मला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. मग मी लक्षात कसं ठेवणार बाबा? पहिला मुद्दा काय बाबा, अणूची त्रिज्या ही अणूचा केंद्र आणि त्याच्यासमोर, म्हणजे वाचत असताना ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रश्नाचं वा, वाचन कराल किंवा पाठ कराल त्यावेळेस डोळ्यासमोर एक चित्र आणायचं, डोळ्यासमोर चित्र आणायचं. बघा अणूचा आकार, त्याचं केंद्र आणि शेवटची कक्षा, म्हणजे अणूचा आकार त्रिज्येवरून ठरवला जातो, कारण आकार हा त्रिज्येवरून ठरवला जाईल, बरोबर. आणि अणूचा आकार त्रिज्येवरून ठरवला जातो आणि त्याचबरोबर अणूची त्रिज्या म्हणजे काय, केंद्र आणि शेवटच्या कक्षेतलं अंतर. म्हणजे समजा माझ्याकडं अशा प्रकारे अणूचा आपल्याला माहिती आहे, तुम्हाला स्ट्रक्चर माहिती आहे, हे झालं केंद्र, पहिल्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन आले, दुसऱ्या कक्षेमध्ये आपल्याला सहा आठ इलेक्ट्रॉन असतील, बरोबर. आणि तिसऱ्या कक्षेमध्ये तुमच्याकडे समजा आणखी आठ असतील, समजा इथे एकच आहे. मग ह्या अणूचा आकार काय झाला बाबा, या अणूचा आकार हा केंद्र आणि शेवटची कक्षा, बरोबर ना, यामधलं अंतर. म्हणजे अणूचा आकार त्रिज्येवरून ठरवला जातो आणि त्रिज्या म्हणजे काय, हे केंद्र आणि शेवटची कक्षा याच्यातलं अंतर, म्हणजे याचा आकार. आणि दुसरा समजा माझ्याकडे दुसरा एक अणू आहे ज्याच्या दोनच कक्षा आहे, मग त्याचा आकार हा असणार. मग मला सांगा इथं कक्षा दोन आहे आणि इथं कक्षा तीन आहेत, म्हणजे अणूचा आकार तो याचा जास्त असणार, याचा कमी असणार. असं डोळ्यासमोर चित्र आणायचं अणूचं, किंवा एखादा चित्र किंवा आकृती काढून बघायची बाबा अणूचा आकार जो आहे तो त्रिज्येवरून ठरवला जातो आणि अणूची त्रिज्या म्हणजे केंद्र आणि शेवटची कक्षा यामधलं अंतर. आता गणामध्ये बघा, आणि मग म्हणायचं की बाबा गणातून गणामध्ये जर बघितलं तर वरून खाली येताना कक्षांची संख्या वाढत जाते. पहिला बाबा तुमचा बाबा हेलियम आला, लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम, हेलियम आला. त्याच्यानंतर बाबा खाली जर तुम्ही बघितलं तर बाबा इथं दो दुसरे दोन कक्षा असणार आहे. त्याच्यानंतर खाली आलं तर तुमच्याकडे तीन कक्षा असणार आहे. म्हणजे वरून खाली येताना कक्षा वाढत जातात, बरोबर ना, कक्षा वाढत जातात आणि त्या कक्षा वाढत गेल्यामुळे अणूचा आकार वाढतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला डोळ्यासमोर ही चित्र जी आहे ती चित्र आणली पाहिजे, डोळ्यासमोर आकृत्या आणल्या पाहिजे, व्हिज्युअल केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण व्हिज्युअल करू, काही कन्सेप्ट समजून घेऊ, त्यावेळेस आपल्याला खूप चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकतं. त्याच्यामुळे पाठ नका करू, वाट लागू शकते. समजून घेण्यावरती भर द्या, पाठ करण्यापेक्षा कन्सेप्ट समजून घेण्यावरती आपण भर दिलं पाहिजे. यस, शिवाजीचा प्रश्न करत चांगला होता. टेन्थ बोर्ड स्टडी याचा प्रश्न आहे की सम समझे नहीं प्लीज, समझे नहीं प्लीज. ओके, काय बाबा, मेरे को भी नहीं समझे. पूर्वेशचा प्रश्न आहे, hundred percent possible in tenth if possible, who know extra hundred percent. बघा शंभर टक्के मार्क मिळवणे आणि बऱ्याच मुलांना शंभर टक्के मार्क मिळतात. शंभर टक्के मार्क मिळणं बोर्डाच्या परीक्षेमध्ये शक्य आहे, पॉसिबल आहे. Everything is possible, जगात सगळ्या गोष्टी आज पॉसिबल आहेत. त्याच्यामुळे शंभर शंभर टक्के मार्क तुम्हाला पडू शकतात हंड्रेड पर्सेंट. बघा पुढचा आहे मनीषाचा प्रश्न आहे की बाबा प्री बोर्डचा अभ्यास झाला नाही काय करू? प्री बोर्ड म्हणजे प्रिलियम परीक्षा का? बघा प्रिलियम परीक्षेचा जर तुमचा अभ्यास झाला नसेल तर काय काळजी करायची गरज नाही मित्रांनो. अभ्यासाला लागा आता, प्रत्येक पेपरच्या अगोदर आता तुम्ही प्रश्नपत्रिका तरी सोडवण्याचा निदान प्रश्न प्रयत्न करा. बघा भाषा विषय जे आहेत तुमच्याकडे, भाषा विषय माझं तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्हाला पाठांतराचं टेन्शन नाहीये मित्रांनो. पाठांतराचे विषय कुठले आहेत बघा मी तुम्हाला सांगतो, बोर्डाच्या परीक्षेत सोपं का, कारण ज्या तुमच्या भाषा विषय तुमच्याकडे जे आहेत, भाषा विषय भाषा विषय म्हणजे कुठले बघा, मराठी तुमच्याकडे एक भाषा विषय असतो, तुमच्याकडे हिंदी एक भाषा विषय असतो, त्याच्यानंतर इंग्रजी. या विषयांचा तुमचा झिरो पर्सेंट जरी आज समजा जर झिरो पर्सेंट जरी तुमचा आज अभ्यास झालाय या तीन विषयांचा, बाकीच्या तीन विषयांचा पण सांगतो, या तीन विषयांचा तुमचा झिरो पर्सेंट जरी अभ्यास झालाय ना तरी आठवड्याभरामध्ये दोन दिवस मराठी, दोन दिवस हिंदी, दोन दिवस इंग्लिश च्या जर तुम्ही दोन दोन तीन तीन प्रश्नपत्रिका सोडवल्या तरी तुम्ही आरामात पास व्हाल, आरामात पास व्हाल, बरोबर का? आरामात पास व्हाल. प्रश्नपत्रिका समजून घ्या कशा प्रकारे प्रश्न विचारतात. ओके का आता काही प्रश्नपत्रिका संच आलेले आहेत सोडवलेल्या प्रश्नपत्रिकांचं, तेवढं केलं तरी. त्याच्यानंतर गणित विषयाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही तीन चार प्रश्नपत्रिका तरी सोडवल्या, नीट समजून घ्या. त्या तीन चार प्रश्नपत्रिका किंवा पाच प्रश्नपत्रिका घ्या आणि त्याच्यातले सगळे प्रश्न असे करा की या प्रकारचा मला दुसरा कुठलाही प्रश्न आला तर तो मला सोडवता येईल, तरी तुम्ही पास व्हाल. तुमचा पाठांतराचा भाग फक्त विज्ञान आणि समाजशास्त्र या दोघांमध्ये, या दोन विषयांमध्ये, विज्ञान आणि समाजशास्त्र या दोन समाजशास्त्र याच्या या दोन विषय जे आहेत तुमचे इतिहास भूगोल वगैरे, तिथं तुमचा पाठांतराचा विषय. ओके, तर तो तेवढा तुम्हाला पाठांतर करावा लागणार आहे, बाकी काय विषय नाहीये. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास आजच्या तारखेला झिरो जरी झाला असला तरी तुम्ही पाठ पाठ होऊ शक पास होऊ शकताय. गणिताचा अभ्यास कसा करायचा हा परत एकदा प्रश्न आला, रेश्माचा प्र रमेशचा प्रश्न आहे, माफ करा, रमेशचा एक प्रश्न आहे, रमेश कुसुमा याचा प्रश्न आहे की बाबा गणिताचा अभ्यास कसा करायचा. बघा गणिताचा अभ्यास म्हणजे गणितात काय इम्पॉर्टंट आहे, गणिताचा अभ्यास करत असताना आपण डायरेक्ट काय करतो, सराव संच सोडवतो, काही गणित सोडवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो गणिताचा अभ्यास करताना पहिली गोष्ट म्हणजे गणितातली सूत्र आपण नीट समजून घेतली पाहिजे. सूत्र इम्पॉर्टंट आहे. मी प्रत्येक वेळेस सांगतो की गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई घेतली मी हातामध्ये सूत्रांची बॅटरी. म्हणजे गणिताच्या जंगलातून जात असताना तुम्हाला सूत्रांची बॅटरी हातामध्ये घेणं गरजेचं आहे. म्हणजे गणित भाग एक असेल, दोन असेल, सगळी सूत्र महत्व समजून घेणं गणित गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्याची सगळी सूत्र पाठ आहे, सूत्र नुसती पाठ नाही करायची, सूत्र समजून घ्यायची आणि त्या सूत्रांवर आधारित एक एक गणित, काही गणितं सोडून बघायचे, त्या सूत्रांवर आधारित जी काही गणितं परीक्षेत विचारले गेलेले आहेत, पुस्तकात विचारले गेलेले आहेत, तेवढं जरी केलं तरी तुम्ही गणितात आरामात पास होऊ शकताय. आणि भूमितीमध्ये कसं असतं, आकृत्यांवरून सूत्र तयार करावे लागतात. कारण भूमितीमध्ये बघा, गणितामध्ये जर तुम्ही बघितलं, समजा गणिता गणित भाग एक मध्ये एक सूत्र आहे, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. हे सामान्य पद काढायचं सूत्र आहे. हे सूत्र कशामध्ये आहे की बाबा हे सूत्र आहे तुमचं गणित भाग एक मध्ये, अंकगणिती श्रेणीमधलं. पण भूमितीमध्ये काय अशी सूत्र, भूमितीमध्ये बऱ्याचदा तुम्हाला आकृतीवरून सूत्र तयार करावे लागतात. म्हणजे अशी एक आकृती दिली असेल, या आकृतीचं नाव आहे पी क्यू आर, इथं आहे एस आणि टी, या दोन रेषा समांतर आहे, म्हणजे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची आकृती आहे. मग इथं सूत्र कसं तयार होतं, पी एस भागिले एस क्यू बरोबर पी टी भागिले टी आर टी आर. कसं, पी एस भागिले एस क्यू बरोबर पी टी भागिले टी आर, असं या ठिकाणी हे सूत्र तयार होतं. म्हणजे इथं आकृत्यांवरून सूत्र, भूमितीत लक्षात घ्या, कारण भूमितीचं एक गाणं कसं आहे की बाबा विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. म्हणजे विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. भूमितीचा वेगळा खेळ काय आहे बघा सांगतो, परत ऐका. विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा, आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या गावाची सोपी होईल वाट. म्हणजे आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या गावाची जी काही वाट आहे ती तुमची वाट खूप चांगली होईल. त्यामुळं भूमितीचा अभ्यास करत असताना आकृत्यांवरून सूत्र तयार करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, बघूयात पुढे बघू. यस यस हा यस बघूयात आणखी कोणाचे काय प्रश्न आहेत. बाकीची मुलं चर्चा करतायत, काही मुलं प्रश्न विचारतात. Very good. Creative maths प्रॅक्टिससाठी राहिलेले क्वेश्चन पेपर कधी टाकणार? टाकू आपण लगेचच. मी आपल्या वेबसाईटवरती, Creative Math Marathi ही आपली वेबसाईट आहे, त्यावरती मी काही प्रश्नपत्रिका टाकल्या, जर त्या तुम्ही असं बघा. स्वतः निलेश जगताप बाबा, ओके. पुढे पुढे बघा, कोणत्या विषयाचा कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करायचा. बघा मित्रांनो, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास तुमचा सगळ्या विषयांचा होऊ शकतो. एक नियोजन करणं खूप गरजेचं आहे की अभ्यास करत असताना म्हणजे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुमचं टाइम टेबल तुम्हाला परीक्षेच्या अभ्यासाचं व्यवस्थित तुम्हाला बनवता आलं पाहिजे. वेळ वेळापत्रक म्हणजे अभ्यासाचं एक चांगलं वेळापत्रक बनवा. शेवटचे दोन महिने बाकी आहेत, आता फक्त जानेवारीच राहिला, डिसेंबर तर उडाला, जानेवारी महिना राहिला आणि फेब्रुवारीचे काही दिवस, म्हणजे सव्वा महिना आपल्याकडे बाकी आहे. या सव्वा महिन्याचं व्यवस्थित नीट प्री प्लॅनिंग करा, कारण प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे, नियोजन करणं गरजेचं आहे. अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे तुम्ही अभ्यासाला लागा. वेळापत्रक नाही बनवलं, नुसतंच अभ्यास करतोय, आज इतिहासाचा करतोय, उद्या भूगोलचा करतोय, इतिहासाचा अभ्यास डबल झालाय, भूगोलाचा अभ्यास टिबल झालाय. आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुमचा आतापर्यंत कुठला कुठला अभ्यास झाला, एक लिस्ट बनवा प्रत्येक विषयानुसार. बाबा गणिताचा तुमचा अभ्यास किती झालाय, भूगोलाचा किती झालाय, बाबा गणिताचा अभ्यास तुमचा ऑलरेडी झाला असेल, तुम्हाला ज्या गोष्टी येतात त्या फक्त एकदा बघायच्या आणि ज्या येत नाही त्याच्यावरती आपण आता भर देणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा बघू प्रश्न काय बाबा.
पुढचे काय काय प्रश्न बघू, कोणाकोणाचे प्रश्न आहे. सर्व विषयांचे महत्त्वाचे प्रश्न द्या, I am P द्या. ओके, आपण बनवूयात. ओके, पुढे बघा. ओके, अजून काय बाबा भाईयो. ओके ओके ओके, अर्थनियोजन संकीर्ण टाका. ओके, व्हेरी गुड. दहावीचे आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह जे आहे त्याच्यावरती आपण बनवण्याचा प्रश्न व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, कारण संकीर्ण प्रश्नसंग्रहावरती आपण जास्त व्हिडिओ नव्हत्या बनवल्या, पण आता संकीर्ण प्रश्नसंग्रहावरती व्हिडिओ आपण बनवूयात. ओके, सूत्र पाठवा गणित भाग एक ऑल सूत्र. बघा मी आपल्या वेबसाईटवरती टाकलेले आहेत सूत्र, मी सगळी सूत्र तरी सुद्धा त्यावरती मी टाकण्याचा प्रयत्न करतो. Manisha thanks, creative maths Marathi असं म्हणते, thank you so much. दहावीमध्ये शंभर टक्के मिळून काय उपयोग? व्हेरी गुड, चांगला प्रश्न आहे. आर के मोटिवेशनलने प्रश्न विचारलाय की दहावीमध्ये शंभर टक्के मार्क मिळून काय उपयोग. तर मित्रांनो मार्क बाबा शंभर टक्के मार्क मिळून काय उपयोग, बघा, जितके जास्त मार्क मिळतील तेवढा तुम्हाला अकरावीला फायदा. बघा अकरावीला फायदा होईल तुम्हाला. अकरावीला काय फायदा होतो माहिती आहे का? कधी कधी काय होतं माहिती आहे का, अकरावीमध्ये ज्यावेळेस तुमची ऍडमिशन प्रोसेस चालू होते, तुम्ही दहावी पास होता आणि अकरावीमध्ये ऍडमिशन प्रोसेस चालू होते एका कॉलेजमध्ये, आणि ती ऍडमिशन प्रोसेस असताना लिस्ट लागली जाते, लिस्ट तुमची मेरिट लिस्ट. मग ज्याला जास्त टक्के त्याचं पहिलं ऍडमिशन होतं आणि ज्याला कमी टक्के त्याचं शेवटचं. मग जास्त टक्के त्याचं ऍडमिशन काय होतं कमी. समजा एखाद्या कॉलेजमध्ये दोन प्रकारच्या जागा असतात बरं का, समजा अकरावी तुम्ही सायन्सला घ्या, कॉमर्सला घ्या, आर्ट्सला घ्या, दोन प्रकारच्या. काही जागा असतात अनुदानित, अनुदानित काही तुकडे असतात आणि काही तुकडे असतात विना अनुदानित, विना अनुदानित. ओके, ज्याला ज्याला सरकारचे बाबा हे नसते, अनुदान नसतं. मग आता काय होतं माहिती आहे का, ज्याची बाबा ज्याला शंभर टक्के, ज्याला नव्याण्णव टक्के त्यांची लिस्टमध्ये नाव अगोदर जातं आणि अनुदानित समजा एखाद्या याच्यामध्ये शंभर जागा आहेत आणि विना अनुदानित पण शंभर आहेत किंवा विना अनुदानित समजा सत्तर आहेत, बरोबर. तर ज्याला जास्त टक्के आहेत त्याचं ऍडमिशन समजा इथं झालं, पहिल्या शंभर मुलांचं ऍडमिशन झालं आणि त्याच्यानंतर ज्यांचे टक्केवारी कमी आहेत मग त्यांचं जर ऍडमिशन इथं झालं तर काय होतं माहिती आहे का, इथं तुमची फी कमी असते. समजा इथं समजा एखाद्या ठिकाणी तीन हजार फी असेल तर इथं दहा ते पंधरा हजार फी असते. आलं का लक्षात? त्याच्यामुळे टक्के जास्त पडले तर ऍडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला फायदा होतो, ही गोष्ट एक. आणि दुसरी गोष्ट तुमचा अभ्यास चांगला होतो, ज्याचा अभ्यास चांगला त्याचे टक्के चांगले, बरोबर. आणि अभ्यास चांगला म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अकरावीला ऍडमिशन घ्याल, बराचसा भाग जो दहावीचा आहे त्याच्यातला बराचसा भाग तुम्हाला नंतर अकरावीला सुद्धा असतो, त्याच्यामुळे ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, पर्सेंटेज जितके चांगले तेवढा नंतर तुम्हाला फायदा. तर या ठिकाणी मला असं वाटतं की आताच्या या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो मित्रांनो. आज काय जास्त चर्चा आपल्याला लांबवायची नाहीये, पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, जे मुलं नवीन आहेत आणि पहिली गोष्ट या व्हिडिओला प्लीज लाईक करा, कारण एवढी मुलं बघतात, पंचावन्न छप्पन लाईक आहे, तर जास्तीत जास्त लाईक येऊ द्या. तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, त्या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करा, Creative Math Marathi इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा, त्यावर सुद्धा बऱ्याचशा अपडेट तुम्हाला मिळतील. आणि आपला एक व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा जो काही चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके मित्रांनो, तर तुर्तास सर्वांना बाय, धन्यवाद. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.